नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 15 एप्रिल 2025. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे परभणी. आवक आलेली 115 क्विंटल, किमान दर आहे 4300, कमाल दर आहे 4400, सर्वसाधारण दर आहे 4350 रुपये. जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. आवक आलेली 3500 क्विंटल, किमान दर आहे 4200, कमाल दर आहे 4695, सर्वसाधारण दर आहे 4425 रुपये. पुढील बाजार समिती आहे सिल्लोड. आवक आलेली 28 क्विंटल, किमान दर आहे 3920, कमाल दर आहे 3950, सर्वसाधारण दर आहे 3950 रुपये. बाजार समिती आहे पाचोरा. 50 क्विंटल आवक आलेली, किमान दर आहे 4105, कमाल दर आहे 4361, सर्वसाधारण दर आहे 4211 रुपये.